ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हाळेवाडी येथे महिला मेळावा संपन्न. मौजे म्हाळेवाडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अंतर्गत नवरात्रीचे औचित्य साधून ग्रामपंचायत म्हाळेवाडी यांच्यामार्फत महिला मेळावा घेण्यात आला. सुस्मिता राजेश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती चंदगड पंचायत समितीच्या BDO Shrimati Vrushali Yadav या होत्या, तर प्रमुख वक्ते म्हणून KDCCचे इंद्रजित घाटगे, ॲडव्होकेट पूजा घोरपडे उपस्थित होते.
यावेळी प्रास्ताविक सरपंच CA Patil यांनी करताना निकोप स्पर्धेच्या निमित्ताने गावाचा शाश्वत विकास साधण्यासाठी लोकसहभागाची गरज असून जनजागृतीसाठीच आजचा महिला मेळावा घेतला असल्याचे सांगितले. गटविकास अधिकारी वृषाली यादव यांनी आपल्या मनोगतात अशा उपक्रमात महिलांनी सक्रिय सहभाग नोंदवून आपल्या गावचं नाव राज्य पातळीपर्यंत पोहोचवावं अशी अपेक्षा व्यक्त करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत सविस्तर माहिती दिली. ॲडव्होकेट पूजा घोरपडे यांनी महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहून घर संसाराची प्रगती साधण्यासाठी बँकांकडून दिल्या जाणाऱ्या योजनांची माहिती दिली. तर इंद्रजित घाडगे यांनी महिलांच्या प्रश्नांचे निराकरण करून लवकरच पंचक्रोशीतील महिला भगिनींसाठी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे योजनांसंदर्भात माहिती देण्यासाठी कॅम्प घेण्याचे आश्वासन दिलं. अध्यक्षीय मनोगतात सुष्मिता पाटील यांनी माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून अनेक योजनांचा लाभ घेण्याची संधी असतानाही आपल्या भगिनी त्यात कमी पडत असल्याची खंत व्यक्त करून यापुढे तरी स्वतःचा फायदा करून घ्या आणि सोबतच आठवड्यातून एक दिवस गावच्या स्वच्छतेसाठी योगदान देऊन गावच्या नावलौकित भर घाला अशी भावनिक साथ घातली. या कार्यक्रमाकरिता उपसरपंच विजय मरणहोरकर, ग्रामपंचायत अधिकारी संदीप चौगले, कुमारी काजल हंगे, श्रीमती रोहिणी पाटील, KDCCचे जनार्दन खवणेवाडकर यांच्यासह महिला भगिनी उपस्थित होत्या. आभार संदीप चौगले, आभार PY Patil यांनी मानलं, तर सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्या अमृता कांबळे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.